गेल्या काही वर्षांमध्ये तांत्रिक बिघाड आणि अन्य गोष्टींमुळे सातत्याने चर्चेत असणारी चेंबूर ते जेकब सर्कल दरम्यान सुरू असलेली मोनोरेल सेवा आता बंद होणार आहे. येत्या शनिवारपासून म्हणजेच वीस सप्टेंबरपासून मोनोरेल अनिश्चित काळासाठी बंद होणार आहे. दोन हजार चौदा साली मुंबईकरांसाठी मोनोरेल सेवा सुरू करण्यात आली होती. मात्र मोनोरेल सेवेला प्रवाशांचा फारसा प्रतिसाद मिळाला नव्हता, त्यामुळे मोनोरेल तोट्यात चालत होती. यानंतर अलीकडच्या काळात मोनोरेलमध्ये अनेकदा तांत्रिक समस्या उद्भवल्याने प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागला होता. काही दिवसांपूर्वीच भर पावसात मोनोरेल दोन स्थानकांच्या मध्ये बंद पडली होती. त्यामुळे अग्निशमन दलाला शिड्या लावून गाडीतील पाचशे अठ्ठ्याऐंशी प्रवाशांना खाली उतरवण्याची वेळ आली होती. या सगळ्यामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला होता. यानंतर आता मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने मोनोरेलची सेवा अनिश्चित काळासाठी बंद करण्याचा निर्णय घेतलाय. कदाचित हा अवधी दोन महिन्यांचा असू शकतो. या काळात मोनोरेलच्या सेवेत आमूलाग्र बदल करण्याची M M R D एची योजना आहे. आगामी काळात मोनोरेल सेवेत अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरण्यात येईल आणि त्यानंतर ती पुन्हा प्रवाशांच्या सेवेत रुजू केली जाईल, असं एका अधिकाऱ्याने सांगितलंय.